सर्वांना House wife Marathi या चॅनलवरती तुमचं. तर आज मी बनवणार आहे आलूची भाजी. नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome. स्ट्रीममध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी लसूण निसून घेते. तर मी आज आलूची भाजी बनवणार आहे. तर मी लाईव्ह घेतलंच नाही सक्रातीच्या गडबडीमुळे. भोगीच्या दिवशी लाईव्ह घेतलं होतं, तेव्हापासून मी लाईव्हमध्ये म्हणजे लाईव्ह घेतलंच नाही. तर म्हटलं आज आलूची भाजीची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करावी आणि तुमच्यासोबत लाईव्ह स्ट्रीम पण करावी. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome. तर तुमची पण संक्रांत खूप छान झाली असेल. तर मी अगोदर लसूण निसून घेते भाजी बनवण्यासाठी. लसूणशिवाय कोणतीच भाजी पूर्ण होत नाही. लसूण हा प्रत्येक भाजीमध्ये आपण टाकतोच. एखाद्या भाजीमध्ये जर लसूण नाही टाकला तर चव लागत नाही, त्यामुळे आपण प्रत्येक भाजीमध्ये लसूण हा टाकतोच. अशी कोणतीच भाजी नाही की ज्याच्यामध्ये आपण लसूण टाकतो ती चविष्ट होत नाही. प्रत्येक भाजीमध्ये लसूण हा आपण टाकतोच. तर मी लसूण निसून घेते तुम्हाला गप्पा करत करत. तर मी आलूची मस्त अशी रस्सा भाजी बनवणार आहे. हॉटेलमध्ये मिळते तशीच बनवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे रेसिपी बनवायची आणि भाजी पण खूप चवीला छान लागणार आहे ही. तर तुम्ही ही भाजीची रेसिपी नक्की ट्राय करा. तर मी सर्व माळवं आता निवडून घेतलं. तर 2 आलू घेतले मी आलूची भाजी बनवण्यासाठी. एक लसूणचा गाठा घेतला, एक टोमॅटो घेतला आणि एक कांदा घेतला. तर अगोदर लसूण निसून घेते छान. तर मी लसूण निसून घेतला बघा, हा लसूण निसून घेतला. आता मी प्लेटमध्ये ठेवते. तर आलूची मी साल काढून घेते. आलूची साल काढून घेते व्यवस्थित.
आलूची भाजी ही 2-3 दिवस आड करून आम्ही करतच असते. आलूची भाजी ही 2-3 दिवस आड झाले की ही भाजी होतच असते आमच्या घरामध्ये. 2-3 दिवसाला आलूची भाजी होते. माझ्या मुलांना खूप आवडते आलूची भाजी, त्यांच्यासाठी मी आलूची भाजी नेहमी बनवत असते. खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवते, त्यांना खूप आवडते त्यासाठी. तर मी असा व्यवस्थित आलू मस्त असा हे करून घेते, सालून घेते व्यवस्थित असा मस्त असा सालून घेते छान. बघा मी हा आलू सालून घेतला आता मस्त. 2 आलूचीच भाजी पुरते, आम्हाला जास्त भाजी लागत नाही. 2 आलूची खूप मोठी भाजी होते तयार. शेंगदाण्याचं कूट बेसन टाकलं की घट्टसर भाजी होते मस्त अशी, मस्त होते. तर आलूच्या अगोदर साल काढून घेते मी मस्त अशी, नंतर भाजी बनवणार आहे मी. तर अगोदर भाज्या चिरून घेते, नंतर फोडणी देते मी थोड्या वेळाने. अगोदर सर्व सामान तयारी करून घेते असते मी रेसिपी बनवण्यासाठी आणि नंतर मग भाजीला फोडणी देऊन घेत असते. तर आलूचे साल काढून घेते मी व्यवस्थित, मस्त असे साल काढून घेते सर्व. तर मी आता आलूचे साल काढून घेतले, आता हे बारीक चिरून घेते आलू, असे मस्त बारीक चिरून घेते. असे बारीक बारीक चिरायचे म्हणजे लवकर शिजते भाजी, जास्त वेळ लागत नाही. तर मी बारीक बारीक तुकडे बनवून घेते आलूचे, छोटे छोटे तुकडे बनवून घेते मस्त असे छोटे छोटे तुकडे बनवते. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome welcome to my live stream. तर मी बारीक बारीक असा आलू कापून घेते. बारीक तुकडे बनवते याचे मस्त असे.
बघा, मी आलू सर्व असा आलू चिरून घेतला मस्तपैकी. आता हा आलू कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेते पाण्यामध्ये टाकून, म्हणजे हा तांबडा पडत नाही त्यासाठी एका भांड्यामध्ये मी काढून घेते. म्हणजे आलूमध्ये पाणी टाकलं की मग ते आलू तांबडा होत नाही त्यासाठी. तर मी या बाउलमध्ये काढून घेते, असा बाउलमध्ये काढून घेते. याच्यामध्ये पाणी टाकायचं म्हणजे आलू तांबडा पडत नाही त्यासाठी, म्हणजे असा चिरला तसाच राहतो फ्रेश. थोडा वेळ असंच पाणी टाकून ठेवते मी साईडला, तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो चिरून घेते. तर अगोदर कांदा चिरून घेते, बारीक कांदा चिरते. तर कांदा असा बारीक चिरून घेते मस्त, बारीक चिरला ना मस्त होतो. बारीक चिरून घ्यायचा.